पुन्हा झटका झटकी, मेट्रो पीएमआरडीएच्या कामामुळे शहर तुंबते, पुणे महापालिका अधिकाऱ्यांचा इतर खात्यांवर आरोप. कमी वेळात जास्त पाऊस होत असल्याने पुणे तुंबत असल्याचा आरोप करणाऱ्या पुणे महापालिका प्रशासनाचा अकार्यक्षम कारभार समोर येत आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्या खात्यावर फोडण्याचे काम केले जात आहे. मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग, पीएमआरडीए, एमएनजीएल तसेच इतर केबल्स टाकण्याची कामे चुकीच्या पद्धतीने केली जात असल्याचा फटका शहराला बसत असल्याचे पुणे महापालिका अधिकारी म्हणत आहेत. पुणे महापालिकेने शहरातील पावसाळी लाईन आणि नाले सफाईची कामे पंधरा मे पर्यंत पूर्ण केली. तसेच केलेल्या प्रत्येक कामाचे फोटो देखील महापालिकेच्या रेकॉर्डला आहेत. शहरात महापालिकेच्या कामांसोबत मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग, पीएमआरडीए, एमएनजीएल तसेच इतर केबल्स टाकण्याची कामे केली जात आहेत. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभाग आणि पथ विभाग यांच्याकडून रस्त्याची कामे केली जातात. ही कामे करताना योग्य काळजी घेणे गरजेचे असताना ती घेतली जात नाही. त्यामुळे पावसाच्या कामांना अडथळा निर्माण होऊन पाणी तुंबण्याचे प्रकार घडतात. पुण्यातील बहुतांश रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी पथ विभाग, ड्रेनेज विभाग, पाणी पुरवठा विभागासह इतर विभाग प्रमुखांची बैठक घेतली. त्यावेळी ड्रेनेज विभागाने केलेल्या कामांच्या फोटोसह कलवर्टच्या ठिकाणी काय उपाययोजना केल्या याची माहिती दिली. तसेच पथ विभाग, पाणी पुरवठा विभाग, मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग, पीएमआरडीए, एमएनजीएलच्या चुकीच्या कामांमुळे शहरातील पावसाळी लाईनला अडथळा निर्माण होत असल्याचे सांगितले. त्यानुसार पृथ्वीराज बीपी यांनी सर्व विभागांना व संस्थांना योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. मेट्रोचे काम झाल्यानंतर रस्त्यावरील पावसाळी लाईनवर जाळ्या बसवण्यात आल्या आहेत. या जाळ्या बसवताना त्यावरून केवळ वाहन जाण्याची क्षमता तपासण्यात आली, मात्र पाणी वाहून जाण्यासाठीचा कोणताही विचार करण्यात आलेला नाही, असे पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.